हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची चटणी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य 5-7 टोमॅटो, मीठ, साखर, लाल तिखट आणि सोलून घेतलेले बारीक 2 कांदे. आपण कांदे आणि टोमॅटो आता बारीक चिरून घेऊया. हे बघा, आपण टोमॅटो आणि कांदा बारीक चिरलेला आहे. आता आपण चांगल्या पाण्याने टोमॅटो स्वच्छ धुवून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यात 3 ते 4 चमचे तेल टाकूया. आपण धुतलेले टोमॅटो अगदी पिळून त्याच्यामध्ये टाकून चांगलं भाजूया. पूर्ण भाजून असं घेऊया. 5 ते 7 मिनटं पूर्ण भाजून घेऊया. असं तेल सुटेपर्यंत भाजायचं. त्याच्यानंतर हे काढून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकून आपण कांदा भाजून घेऊया. कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, थोडा लालसर कांदा झालेला आहे. आता आपण कांदा साईडला करून घेऊया. एक चमचा थोडं तेल टाकूया. त्याच्यामध्ये 1-2 चमचे बारके तिखट टाकूया. 1 चिमट हळद टाकूया. पूर्ण भाजून घ्यायचं. आता आपण टोमॅटो भाजलेले टोमॅटो त्यात घालून घेऊया. हे बघा, आता पूर्ण हलवून घेऊया 5 मिनटं. तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि आपण गोडी साखर 1-2 चमचे टाकून घेऊया.
पूर्ण असं हलवून हे बघा, ह्याच्यामध्ये <coughs> थोडंसं पाणी घालू, थोडंसं, आणि 5 मिनटासाठी कमी गॅसवर ठेवूया. हे बघा आपली टोमॅटोची चटणी. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण मी नाही ना घातली. बघा कशी वाटत्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.